येस.
प्रवेश दुसरा. रंगमंच प्रकाशतो. स्वाती आणि विशाखा आत असतात. मनीषा सुन्न होऊन बसलेली. एखाद मिनिटामध्ये दोघी रडत बाहेर येतात.
ताई, ताई, काय केलंस तू हे असं? आणि असं तिला करून देताना सुद्धा तुला काही कसं वाटलं नाही ग?
अगं, आमची सुद्धा आई होती ती. निदान असा निर्णय घेताना तरी आमचा काही विचार, आमचा काही अधिकार.
का करावा मी तुमचा विचार? अगं 15 दिवस आईला पाहायला तयार नव्हतात तुम्ही, आणि आता अधिकाराच्या गोष्टी करताय. आणि मुळात हा निर्णय माझा आणि आईचा होता.
स्वाती आणि विशाखा दोघी चमकून बघतात. हळूहळू ब्लॅकआउट संपतो तेव्हा फ्लॅशबॅक सुरू. आईचा प्रवेश. कॉटवर आई बसलेली, सोबत मनीषा.
काय म्हणाले डॉक्टर?
काही नाही ग, अशक्तपण आहे आणि कदाचित वयोमानामुळे असेल, म्हणून तर गोळ्या दिल्यात ना.
समोर बस मनीषा, याच फील्डमध्ये होते मी आणि तुझी आई आहे. तू सांगतेस की डॉक्टरांना मी कॉल करू?
आई नको इतका विचार करूस ग, होईल सगळं ठीक. माझी स्ट्रॉंग आई ग ती.
मनीषा, बोलायचं तर पूर्ण खोटं बोलावं ग, ते तर तुला जमत नाही.
बरं, तुला जसं वाटतंय तसंच काहीच आहे. अगं पण मेडिकल सायन्स आई इतकं पुढं गेलंय ना, आणि पूर्ण रिकव्हरी होईल तुझी. अगदी व्यवस्थित ट्रीटमेंट होईल, केमो होईल आणि डॉक्टर्स आहेत की, आम्ही तिघी आहोत. संपला विषय.
नाही, नाही घेणार मी केमो वगैरे.
अगं वेडी आहेस का आई तू? असं बोलून कसं चालेल?
मनीषा, मी तुला विचारत नाहीये, सांगतेय. अगं मला माहितीये माझा कॅन्सर कुठल्या स्टेजला आलाय ते. नकोय मला ट्रीटमेंट वगैरे.
अगं पण का आहे त्यावर ट्रीटमेंट, आणि आम्ही आहोत ना तिघी, नीट प्लॅन करू.
नाही नाही, ट्रीटमेंटही नाही आणि तू कोणाला सांगणारही नाहीयेस.
आई काय झालंय तुला? काय वेडेपण आहे? अगं लोक वेड्यात काढतील.
अगं कोण लोक? तू विशू आणि स्वातीलाही यातलं काही सांगणार नाहीयेस. अगं त्या दोघी त्यांच्या संसारात आणि बाकी लोकांची मला काही पर्वा नाहीये.
पण का असं?
मनीषा, झालंय अगं माझं मनसोक्त जगून. तुमचं सगळं छान चाललंय, अगदी दृष्ट लागण्यासारखं, मनासारखं, आणि मीही चालती फिरती आहेच.
मनसोक्त? अगं अजून पुष्कळ जगायचंय, खूप आयुष्य बघायचंय तुला.
अगं, ज्या गोष्टींचा सामना करायला लागू शकतो ना, हॉस्पिटल, सगळं अंथरुणात, ते नकोसे वास, कायम डोक्यावर फिरणारं विचित्र उदास सावट, याला आता तयारी नाही ग माझी. इतकी वर्ष बघितलं ना मी, आपलं माणूस हॉस्पिटलमध्ये असताना किती जीवघेणी धडपड असायची घरच्यांची. आता माईमावशीची अवस्था पाहिली आहे ना तुम्ही, तिला सुद्धा जगणं नकोसं झालेलं शेवटी. 2 वर्ष नीलू आणि मकरंद सुद्धा कधी सुटते याची वाट पाहत होते. पाण्यासारखा पैसा खर्च झाला आणि इतकं करून हाल झालेच. शेवटी ती वाचलीच नाही. बघवत नव्हतं ग अगदी तिच्याकडे. मला आता नकोय हे सगळं आणि यावर चर्चा पण नाही. कधी काही मागितलं नाही तुझ्याकडे. आता ही एक गोष्ट दे मला, बास.
ब्लॅकआउट. फ्लॅशबॅक संपला. पुन्हा मनीषा, स्वाती आणि विशाखा येतात.
पण मला कळत नाही मनीषा, तू आम्हाला का नाही सांगितलंस ग? आम्ही नक्की समजूत काढली असती तिची. परके होतो का ग आम्ही?
स्वाती, हा निर्णय होता आणि निर्णय घेण्याचा हक्क त्यालाच असतो ज्याचा अशा गोष्टीत काही सहभाग असतो. तुम्हाला दोष देत नाहीये, पण आईच्या आयुष्याबद्दल तुमचा सहभाग शून्य होता. रक्ताचं नातं फक्त रक्तापुरतं नसावं ग, नसतं. तुम्ही त्या माणसाला कसं समजून घेता यावर सगळं असतं. आईची एक एक गोष्ट, विचार करण्याची पद्धत आणि तिच्या मनात काय चाललंय हे सगळं सगळं मला कळत होतं, समजत होतं.
पण ताई, मला हे पटतच नाहीये ग. असं तिने सांगणं आणि तू मान्य करणं, मला तर हे विकृत वाटतंय, विकृत.
ताई, तुझं बोलणं प्रॅक्टिकल असेलही कदाचित, पण तरी कठोर आहे ताई. मान्य आहे, आईच्या जवळची तू आणि तूच होतीस. आम्ही नुसत्या मुली. तिला भेटायला आलो ना की तिच्या खोलीत डोकवायचो, पण मनात डोकवायला विसरलो ग. सगळं तुझ्या गळ्यात टाकून मोकळ्या झालो, पण तरी काहीतरी मार्ग निघू शकला असता ना ग.
विशू, मला नाही पटतोय का हा मनीषाचा निर्णय? अगं एखाद्या माणसाला मरावंसं वाटतंय आणि तुम्ही थांबवत नाही तर सपोर्ट करताय. शी, एक प्रकारे गुन्हा आहे हा.
गुन्हा? नशीब अगं खून म्हणत नाहीयेस, हो ना?
ताई,
थांब स्वाती, तुला काय वाटलं ग? अशी इच्छा ऐकणं आणि मी ते मान्य करणं इतकं सहज होतं का माझ्यासाठी? जिच्या बरोबर आयुष्याची इतकी वर्ष काढली, तेही फक्त दोघी असताना असा निर्णय, इच्छा नाही निर्णय ऐकून काय झालं असेल ना माझी, याची कल्पनाही तुला करता येणार नाहीये.
आणि हो, तुम्हाला नंतर जे काही विचारायचं ना त्याचं उत्तर मी आधीच देते. आईने प्रॉपर will केलंय तिचं. थांब एक मिनिट.
डॉक्टरना फोन करते.
डॉक्टर, हां तुम्ही येताय ना? जरा लवकर येऊ शकता का प्लीज? हो हो, नातेवाईक आलेत आमचे. तुम्ही सर्टिफिकेट दिलं की पुढचं करतो आम्ही.
लगेचच ॲम्ब्युलन्सला फोन करते.
हॅलो, वैकुंठ ॲम्ब्युलन्स सर्व्हिसेस का? हो, मगाशी आपण बोललो होतो. अर्ध्या तासाने या तुम्ही. हो, ॲड्रेस व्हॉट्सअप केलाय.
फोन ठेवते. आत जाऊन एक फोल्डर आणते.
स्वाती, वाच हे तू, सगळं रजिस्टर आहे.
काय लिहिलंय आईने?
आईने आपली सगळी संपत्ती, दागिने, गुंतवणूक तिघींना सारखी वाटावी असं लिहिलंय. आणि ही जागा मात्र ताई असेपर्यंत तिच्या नावाने आणि नंतर आपल्याला, असं लिहिलंय ग.
ताई, धीराची आहेस ग तू. असे कठीण निर्णय घ्यायला ताकद लागते. मला नसतं जमलं.
स्वाती, शांत हो. मला माहितीये तुला नाही आवडलंय, पण तुला सांगू का, अगं मी आणि आई इतकी वर्ष जवळ होतो ना, इतकी जवळ होतो ना की एकरूप झालेलो ग. आम्हाला गरजच नव्हती तिसऱ्या माणसाची. कदाचित त्यामुळेच तुमचं तिच्यापासून अजाणतेपणे का होईना दूर होणं तिनं अगदी सहज स्वीकारलेलं. काळाच्या खूप पुढं होती ग आपली आई. कधीतरी ना माणसाला एक अशी स्टेज येते की आयुष्यात काहीही नको असतं. कल्पना कर ना, एखादा हिमालयातला सुंदर पर्वत चढतेस तू बराच काळ, स्वर्गीय, आणि एका क्षणी जाणवतं की सगळं सगळं अनुभवलंय आपण. आता हा क्षण गोठावा आणि असंच काहीसं तिला जाणवलं. छान आयुष्य गेलं तिचं. ती खूप शिकली, नोकरी केली, एकटी झाल्यावर सुद्धा मुली शिकल्या, सगळं छान चाललं होतं तिचं. कदाचित ना यापुढं आयुष्याचं उत्तरायण सुरू झालं असतं, ते नको होतं तिला.
त्या समाधानाच्या शिखरावर आयुष्य संपायला हवं होतं आणि मलाही ते पटलं. वरवर विचित्र वाटेल, पण असं आपल्या माणसाला मनापासून जे करायचंय ते करून देणं हेच खरं प्रेम ना. आणि माणूस जिवंत असताना त्याला मृत्यू कसा हवा हे त्यानं ठरवणं, हे आपल्या माणसाबाबत आपण समजून नको का घ्यायला?
पण ताई, किती त्रास झाला असेल ग तिला. का घेतलास आई तू असा निर्णय?
आई खंबीर होती ग आपली. एखादा निर्णय घेतला ना जगावेगळा की त्याचा त्रास होतोच, पण ती तिच्या निर्णयावर ठाम होती आणि कदाचित त्यामुळेच माझ्याकडेही पर्याय नव्हता.
पण ताई, तुझं काय आता? तू सुद्धा एकटी पडशील हा विचार नाही आला का तुझ्या डोक्यात?
आला ना विशू, अचानक डोक्यावरचं छत कोणी काढून घेईल असं वाटलं. पण माझ्या स्वार्थासाठी मी जर तिला असं म्हणाले असते ना, तर कदाचित ती थांबली असती हाल सोसत, आणि मी नसते ग माफ करू शकले स्वतःला.
बेल वाजते. डॉक्टर येतात आणि मनीषा त्यांना आतल्या खोलीत घेऊन जाते.
विशू, काही सुचत नाही ग मला. ताईने जे केलंय ना ते डोक्याला पटतं ग, पण मनाला नाही.
स्वाती, अगं हे जरी खरं असलं ना तरी अशी गोष्ट अशीच मुलगी करू शकते जिचं आईवर जीवापाड प्रेम आणि काळजी आहे. आईच्या इच्छा, सुख आणि वेदना तिला जाणवत आहेत. विचार कर की कष्टाचं असलं तरी किती छान आयुष्य जगलेली आपली आई. तिला असं कोणावर अवलंबून राहणं आवडलं नसतं आणि आपल्यालाही ते बघवलं नसतं. आणि खरं सांगायचं तर आपल्या दोघींचीही इच्छा असली तरी ते करवलंही नसतं. ताई खूप मॅच्युअर्ड आहे. सगळं समजून तिने हा निर्णय घेतलाय. आता जग काय म्हणेल हा विचार नको आपल्या डोक्यात यायला. उलट ह्यापुढे ताईला आपण समजूनच घ्यायला हवं, आधार द्यायला हवा. यापुढे आपली आई असणार आहे ताई आता.
डॉक्टर आणि मनीषा दोघं बाहेर येतात.
मी सर्टिफिकेट देते पाठवून. मला माहिती आहे किती कठीण असतं जेव्हा पेशंट काही कठोर निर्णय घेतो तेव्हा त्रागा न करता समजून घेणं. मी पूर्ण कल्पना देऊन सुद्धा खूप वेगळ्या वागलात तुम्ही.
डॉक्टर जातात. मनीषा पुढे जाते, डोळ्यात अश्रू आणि खाली बसते. स्वाती तिच्या एका खांद्याला आणि विशाखा दुसऱ्या खांद्यावर हात ठेवते.
ताई, कदाचित ना हा पैलू तू सांगितला नसतास ना तर लक्षातच आला नसता आमच्या. आमच्यातच गुंग होतो ग, नाही जाणवलं हे कधी. आणि तरीही आईच्या मनात आमच्याबद्दल कडवटपणा नव्हताच, उलट असलंच तर कौतुक आणि अभिमानच होता. पण तू आता सांगितलंस ना तेव्हा कळलं ग, आयुष्याचं सोनं होणं म्हणजे काय. अशा वेळी तिला मोक्ष देणं हीच आपली जबाबदारी. निदान शेवटच्या क्षणी तरी आम्ही तुझ्या निर्णयाबरोबर आहोत ना, याचं समाधान आहे. ताई, ताई, तू खऱ्या अर्थाने मोक्षदा आहेस ग, मोक्षदा.
मनीषा तिच्याकडे बघते. तिघी एकमेकांना मिठी मारतात. प्रयोग समाप्त. मंडळी, कशी वाटली आपली एकांकिका? आपली प्रतिक्रिया SahityaMode या यूट्यूब चॅनलवर जाऊन अगदी जरूर जरूर नोंदवा. आणि हा, असेच वेगवेगळे साहित्य प्रकार अनुभवण्यासाठी आपलं SahityaMode हे चॅनल
लाईक करा.
शेअर करा.
आणि सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.